हो. निर्भीड बाणा तोफखाना आणि रणात गडाळला. मला तर वाटते तुम्हाला बी झोप लागून राहिली जया बरोबर, नाही का? हा. नाही, तुम्हाला बी झोप लागून राहिली. अरे निर्भीड बाणा तोफखाना आणि रणात गळाळला. आणि महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला. महाड नाशिक मुख्य पुण्यात भीमराव कडाडला. हो, हो. ए जया.
जया लोक म्हणून म्हणता, दुसरा काहीतरी म्हणा.
जया.
नवीन नाव घ्या.
टाकतो मी आत, नाही टाकत मोठं.
अहो माय गो.
आत म्हणजे अंदर.
असं?
हा. का टाकतो पाहि ना, सांगन ना ते.
सांगन का?
अरे टाकतो मी आत, नाही टाकत मोठं.
असं.
जरा बराबर खोलून ठेव.
अरे माय गो, का खोल म्हणता?
अरे तर खोलून ठेवून तर टाकन का नाही?
का तर हो?
हा? तर सांगन ना, तेच सांगन, मी ना सांगत.
सांगत का?
अरे टाकतो मी आत, नाही टाकत मोठं आणि बरोबर खोलून ठेव. आणि एका बाईने मिरचे भाजले, सुटलीच नाही खेव. एका बाईने मिरचे भाजले, सुटलीच नाही खेव. टाकतोय आत, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव. टाकतो मी आत, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव. काय म्हणतो? अरे टाकतो मी आत आणि नाही टाकत मोठं. मी बरोबर साईजवरच टाकतो. हा, जास्त मोठं नाही करे, अंगारी नाही झाली पाहिजे. अरे टाकतो मी आत, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव.
आता खोलून ठेव. मी आता पुरा सळसळच करून राहिलो आता. मग केव्हा टाकतो ना केव्हा ठेवतो असंच वाटून राहिलं मला. हा, अरे टाकतो मी आत, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव. आणि एका बाईने मिरच्या भाजले, सुकलीच नाही खेव. एका बाईने मिरच्या भाजले, सुकलीच नाही खेव. हो, असं झालं असेल का? हा? आपण कसोंडी जेव्हा करतो, मिरची भाजायला जाऊ का खेव येत नाही का?
येते.
पण ते बाई कोणती असेल? हा, जिने मिरच्या भाजली त्या मिरच्याची खेवच नाही आली.
अगे माय, अशा कोणत्या मिरच्या होत्या बा?
हा, आई म्हणते लगेच साता.
कोणत्या?
परसराम बाबाजीचा.
हा.
तुमची लायकी नाही त्याची बरोबरी करायची.
नाही.
हा हा, तो भोमरागडी सांगून राहिल्या.
गुरु तर गुरु होते म्हणा, शिष्य तर शिष्य होते म्हणा.
मग काही बी सांगायचं. हा, आम्ही विचारतो ते नाही जमत.
नाही.
दुसऱ्या मायवाला सांगा.
हा.
हा. राष्ट्रपती शपथ कोणा घेतला ते कसं जमलं? हा? अरे टाकतो मी आत, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव.
अगे माय.
आणि एका बाईने मिरच्या भाजले, सुकलीच नाही खेव. त्या मिरच्याचा बाई कलर कोणता होता? त्या मिरच्याचा बाई कलर कोणता होता? मिरच्याचा बाई कलर कोणता होता? त्या मिरच्याचा बाई कलर कोणता होता? जेव्हा जाईल टाईट, जेव्हा जाईल टाईट लोकाले वाटेल मस्त. जेव्हा जाईल टाईट लोकाले वाटेल मस्त. हो. त्या मिरच्याचा बाई कलर कोणता होता?
कोणता होता हो?
हा? जेव्हा जाईल टाईट आणि जेव्हा जाईल, त्या मिरच्याचा बाई कलर कोणता होता? किती भाजले तिने अनुमान लाव आता.
असं.
जयाबाई, त्या मिरच्याचा कलर कोणता होता आणि तिने भाजले किती?
हा. हा.
किती मिरचे भाजले याचा अनुमान लाव आता. समजलं की नाही? अरे मला नाही पत्त्यानं सांगतो मी सत्य.
अहो, काय?
मला माहित नाही.
हा.
हा, पण मी सत्य सांगत आहो.
होय ना.
आणि ते तुला सांगायचं आहे.
सांगायचं आहे.
अरे मला नाही पत्त्यानं सांगतो मी सत्य.
हा.
आणि नवरा काळा तर होता सेव.
अगे
हा, ते मिरची भाजत होती ना, तिच्या बाजूला तिचा नवरा शेव काढत होता. हा, कोणती शेव काढत होता ना, तिचा नवरा कोणता होता ते सांगतो.
होय.
हा, मला नाही पत्ते ना, सांगतो मी सत्य.
हा.
आणि नवरा भाजत होता सेव.
सेव.
आणि एका बाईने मिरच्या भाजले, सुटलीच नाही खेव. एका बाईने मिरच्या भाजले, सुटलीच नाही खेव. टाकतो मी आता, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव. टाकतो मी आता, नाही टाकत मोठं, बरोबर खोलून ठेव. अरे एका बाईने मिरच्या भाजले, सुटलीच नाही खेव. एका बाईने मिरच्या भाजले, सुटलीच नाही खेव. दिसते तसं नसते म्हणून तर जग फसते. हा, दिसते तसं नसते म्हणून जग फसते. अरे बायाच्या पंक्तीला वाढलेवाल्याच्या मूर्ती बसते. हा? दिसते तसं नसते म्हणून जग फसते. आणि वाढलेवाल्याच्या पंक्ती, बायाच्या पंक्तीला वाढलेवाल्याच्या मूर्ती बसते. हा, हा. माणसाची पंगत राहते ना. रे भाजी आण रे, ए पोळी आण रे. ते का म्हणते? ए चुप राह, इथं कमर दुखून राहिली. आणि बायाच्या पंक्तीला याच्या कमरा नाही दुखत. हा, चमकेच होतं कारण
हा. आदत से मजबूर रहते, आदत से मजबूर.